मित्रांनो, पूर्वीची म्हणजे मध्ययुगीन भारतातली एक प्रसिद्ध म्हण आहे, हथकंगण को आरसी क्या और पढ़े लिखे को फारसी क्या. याचा अर्थ असा होता की आपल्या हातातच असलेल्या काकणाला पाहण्यासाठी, पारखण्यासाठी आरशाची बिलकुल गरज नसते आणि जो मनुष्य खूप उच्च शिक्षित असतो त्याला फारसी म्हणजे पर्शियन म्हणजे इराणी भाषेची भीती वाटत नाही. मित्रांनो, ही म्हण ज्या काळात आली त्या काळात भारतात परकीयांचं म्हणजे मुघलांचं आणि विविध सुलतानशाह्यांचं राज्य होतं आणि त्यावेळी भारतातल्या राज्य व्यवहाराची, त्यांच्या वेगवेगळ्या राजदरबारांतल्या सरकारी कामकाजाची मुख्य भाषा ही पर्शियन, अरबी किंवा तुर्की होती. त्यावेळचे भूमिपुत्र भारतीय हिंदू बादशहांच्या दरबारात कुर्नीसात करणारे आणि मुजरे झाडणारे जे होते ते अमीर उमराव हे आवर्जून ह्या परकीय भाषा शिकायचे. पर्शियन, अरबी, फारसी अशा भाषा शिकायचे आणि त्या भाषांचे शिक्षण आपल्या लहान मुलांना देण्यासाठी उत्तम उत्तम परकीय देशांतले शिक्षक नेमायचे. मुलांना उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत करायचं म्हणजे त्यांना फारसी, अरबी आणि तुर्की भाषा शिकवायच्या असा त्या काळातल्या हिंदू अमीर उमरावांचा समज किंबहुना गैरसमज होता आणि ही म्हण तेव्हापासूनच प्रचलित झाली होती. राज्यकर्त्यांच्या संस्कृतीचं, त्यांच्या पेहरावाचं, त्यांच्या भाषेचं, त्यांच्या बोलीचालीचं जे अनुकरण करतात ते त्यांचे गुलामच असतात. पुढच्या काळात भारताचे शासक बदलले आणि हे तुर्की, अरबी, फारसी बादशाह जाऊन गोरे इंग्रज आले आणि पूर्वी बादशहांची गुलामी करणारे मग हे हिंदू अमीर उमराव म्हणजेच काळे इंग्रज ह्या गोऱ्या इंग्रजांची गुलामी करू लागले. फारसी, अरबी, तुर्की भाषेच्या ऐवजी इंग्रजी भाषा आली. मग इंग्रजी लिहिता, वाचता आणि बोलता येणाऱ्या माणसाला उच्च शिक्षित आणि सुसंस्कृत साहेब समजलं जाऊ लागलं. आणि भारताचं दुर्दैव इतकं आहे मित्रांनो की भारताला स्वातंत्र्य मिळून आज जवळपास पंच्याहत्तर वर्ष उलटून गेली तरी इथल्या अमीर उमरावांची पूर्वीची मनोवृत्ती आजही कायमच आहे. नुकतंच एका लोकसभेच्या उमेदवारानं स्वतःचा उच्च शिक्षितपणा आणि सुसंस्कृतपणा, श्रेष्ठत्व सिद्ध करण्यासाठी दुसऱ्या एका संभावित लोकसभेच्या उमेदवाराला असं आव्हान केलं जाहीर आव्हान केलं की माझ्यासारखी फाडफाड हिंदी आणि इंग्रजी बोलून दाखवाल तर मी उमेदवारीचा अर्ज सुद्धा भरणार नाही. आणि त्यावरून मित्रांनो मला असा विषय सुचला की स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्या जनसामान्यांच्या मराठी भाषेबद्दलचे आपल्या जनसामान्यांच्या मराठी भाषेबद्दलचे काय विचार होते, त्यांना मराठी भाषेची तुलना इतर भाषांशी करताना काय वाटायचं आणि विशेषतः त्या काळच्या उच्च शिक्षित आणि उच्चभ्रू समाजातल्या अभिजन वर्गातल्या फारसी, अरबी आणि तुर्की भाषेबद्दल महाराजांचे काय विचार होते याचा थोडासा मागोवा घ्यावा असं वाटलं. मित्रांनो, शिवपूर्व काळात महाराष्ट्रात जी भाषा सरकारी कामकाजात प्रचलित होती, म्हणजे शासकीय कागदपत्र ज्या भाषांमध्ये होती त्या भाषेवर, त्या लिपीवर पर्शियन, अरबी आणि तुर्की भाषांचा फार जबरदस्त पगडा होता. महाराष्ट्रात जास्त करून पर्शियन म्हणजे इराणी भाषेचा मोठा पगडा होता. तसं मित्रांनो, लोकांमध्ये प्रचलित संत साहित्य आणि लोककलांमध्ये हा मराठी भाषेचा जास्त प्रभाव होता. कथा, कीर्तन, प्रवचन, तमाशे, भारुड आणि इतर लोकगीतांमध्ये तर मराठी भाषाच वापरली जायची, पण सगळं शासकीय कामकाज हे बहुधा फारसी लिपीतच असायचं. महसुलाचा जमा खर्च आणि शासकीय आदेशही फारसी भाषेतच निघायचे. त्यावेळच्या सरकारी कागदपत्रांमध्ये जवळपास शहाऐंशी टक्के शब्द हे तुर्की, अरबी आणि फारसी भाषेतले असायचे. महाराष्ट्राच्या भूमीत फक्त बारा ते चौदा टक्के शब्दच मराठी असायचे आणि ही सगळी भाषा जनसामान्यांच्या समजण्याच्या पलीकडे होती. त्यामुळं पर्शियन बोलणाऱ्या लोकांना, पर्शियन समजणाऱ्या लोकांना फार उच्च शिक्षित, सुसंस्कृत समजलं जायचं. मित्रांनो, स्वतः छत्रपती शिवाजी महाराज अत्यंत उत्तम पद्धतीनं पर्शियन भाषेचे जाणकार होते, कारण शहाजी राजेंनी त्यांना राजशिष्टाचार शिकवण्यासाठी, सरकारी भाषा शिकवण्यासाठी उत्तमोत्तम पर्शियन शिक्षकांची नेमणूक केलेली होती. पण यासोबतच शिवबाराजेंना मासाहेब जिजाऊ साहेबांनी संस्कृत आणि प्राकृत म्हणजे त्या काळची मराठी भाषा चांगली शिकवली होती. रामायण, महाभारताची आणि महाराष्ट्रातल्या मराठी संतांच्या साहित्याची गोडी शिवरायांना लागलेली होती. शिवरायांना आपल्या माय मराठी भाषेबद्दल प्रचंड अभिमान आणि खूप प्रेम होतं. मित्रांनो, कुठलीही गुलामी केवळ राजकीयच नसते, तर ती सांस्कृतिक आणि मुख्यतः मानसिकही गुलामगिरी असते. पर्शियन शिकलेले लोक म्हणजे अधिक सुसंस्कृत, आपल्यापेक्षा अधिक श्रेष्ठ असा जो पगडा त्या काळी होता तो पगडा उद्ध्वस्त करायचं कामही महाराजांनी सुरू केलं होतं. महाराजांनी मुख्य काम केलं ते मराठी मातीतल्या मायभाषेला म्हणजे मराठीला सरकारी दप्तरांतून तब्बल साडेचारशे वर्षानंतर म्हणजे यादव काळानंतर प्रथमच प्रकट करण्याचा महान चमत्कार घडवला होता. शिवरायांचे हुकुमतपणा रामचंद्रपंत अमात्य लिहितात, महाराजांनी नवीन राज्य स्थापन केले नाही तर जणू नूतन सृष्टीच निर्माण केली. महाराजांनी आपले एक मंत्री रघुनाथ पंत पंडित हनुमंते यांना राज्याभिषेकाच्या वेळी मराठी rajya vyavahar kosh तयार करण्याचा आदेश दिला होता. आपली मुद्रा ही महाराजांनी संस्कृत भाषेत म्हणजे मराठी भाषेची जननी असणाऱ्या भाषेत तयार करून घेतली होती. भारताच्या मूळ मातीच्या भाषेत करून घेतली होती. कर्नाटकातले मराठी भाषेचे प्रकांड पंडित आणि मोठे भाषातज्ञ असणाऱ्या पंडित धुंडीराज व्यास यांना यांना मंत्री रघुनाथ पंत हनुमंते यांनी बोलावून घेतलं होतं. आणि मग धुंडीराज व्यास आणि रघुनाथ पंत हनुमंते या दोघांनी मिळून राजव्यवहार कोशाची निर्मिती केली होती. या ग्रंथाच्या दहा सर्गातून जवळपास चौदाशे फारसी, उर्दू, अरबी शब्दांना पर्यायी संस्कृत किंवा अस्सल मराठी शब्द शोधण्यात आले. आपला सरकारी व्यवहार आणि पत्रव्यवहार सुद्धा मराठी भाषेतूनच केला जावा यासाठी महाराज फार आग्रही होते. महाराजांचे चिटणीस बाळाजी आवजी चित्रे यांनी सरकारी कागदपत्रांचे हिंदवी नमुने म्हणजे तर्जुमे बनवून घेतले. स्वराज्याच्या सरकारी अधिकाऱ्यांचे राजकीय कामकाजाचे, शासनाच्या न्याय निवाड्याचे नियम सुद्धा मराठी भाषेतूनच बनवण्याकडे विशेष कटाक्ष दिला गेला. यादव काळात जन्माला आलेल्या मोडी लिपीचं पुनरुत्थापन, पुनर्जीवन, पुनर्संजीवनी देण्याचं कामही शिवरायांनीच केलं. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सुरू झालेल्या भाषाशुद्धीच्या या प्रयत्नांना पुढील काळातल्या मराठी शासकांनीही फार मोठं प्रोत्साहन आणि चालना दिली आणि हळूहळू सरकारी कामकाजातून परकीय भाषा हद्दपार होऊ लागल्या. आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळात म्हणजे साल सतराशे तीस पर्यंत सरकारी कामकाजात मराठी शब्दांचं प्रमाण हे चौदा टक्क्यांपासून ब्याण्णव त्र्याण्णव टक्क्यांपर्यंत पोहोचलेलं होतं. सरकारी कागदपत्रांमध्ये माय मराठीचं जे पुनर्जीवन झालं, महाराष्ट्रात देवगिरीच्या यादवांच्या उत्तर काळामध्ये सुरू झालेल्या मोडी लिपीचं जे पुनरुत्थापन झालं, त्याला पुनर्संजीवनी मिळाली, त्याचं फार मोठं श्रेय हे छत्रपती शिवाजी महाराजांना जातं. मित्रांनो, आपली प्रिय माय मराठी भाषा जिच्याबद्दल संतश्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वरांनी सातशे सव्वा सातशे वर्षांपूर्वी जे आव्हान देऊन सांगितलं होतं, माऊली म्हणाले होते, ऐसी अक्षरे रसिके मेळविन, ते अमृतातही पैजा जिंकीन. म्हणजे मी मराठी भाषेतले असे सुंदर शब्द एकत्र जुळवीन की त्यातून निर्माण झालेल्या काव्याच्या अवीट गोडीपुढं अमृत सुद्धा फिकं पडेल. आणि मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज हे संतश्रेष्ठ माऊलींचाच, ज्ञानोबा रायांचाच वारसा पुढे चालवत होते. मित्रांनो, आपली महान मराठी भाषा ही जगातल्या कुठल्याही भाषेपेक्षा कशातही बिलकुल कमी नाही. मराठी माणसानं इतर भाषांबद्दलचा त्याचा अहंगंड आणि आणि मराठीबाबत असणारा न्यूनगंड हा दूर फेकून दिला पाहिजे. माय मराठीला प्रत्येक मराठी माणसानं आपल्या छातीशी प्रेमानं घट्ट कवटाळलं पाहिजे, तरच तो छत्रपती शिवाजी महाराजांचा, ज्ञानोबा तुकोबा रायांचा आणि महाराष्ट्राच्या इतर अनेक महान नरत्नांचा तो खरा सन्मान राहील. मित्रांनो, जय शिवराय, जय माय मराठी. मित्रांनो, अशाच सुंदर सुंदर कहाण्या आणि किस्से ऐकण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. आपल्या प्रोत्साहनाची मला गरज आहे. मला प्रोत्साहन देण्यासाठी आपण माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आपले खूप खूप धन्यवाद.